मिरजेतील हजरत मिरासाहेब उरुसासाठी मिरज हायस्कूलचे मैदान भाडेतत्त्वाने देण्याच्या निविदा प्रक्रियेत जाणीवपूर्वक त्रुटी ठेवून ठेकेदार पोसण्याचा प्रकार सुरू असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने केली. त्रुटी दूर करून फेरनिविदा प्रक्रिया राबवावी, अशी मागणी मिरज सुधार समितीने मिरज हायस्कूलच्या व्यवस्थापनाकडे केली. मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत मिरासाहेब उरूस 1 फेब्रुवारीपासून भरत आहे. उरुसाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने मिरज हायस्कूलचे मैदान भाडेतत्त्वाने देण्याचा ठराव केला आहे. याबाबतची निविदासुद्धा प्रसिद्ध झाली. कोणतीही शासकीय जागा भाडेतत्त्वाने देताना ते कोणत्या कारणासाठी द्यावयाचे असते ते प्रामुख्याने नमूद केलं जातं. मात्र मिरज हायस्कूलचं मैदान कोणत्या कारणासाठी भाड्याने द्यावयाचं आहे हे जाणीवपूर्वक नमूद केलं नाही. शिवाय निविदामध्ये मिरज हायस्कूलचे किती क्षेत्राचे मैदान भाडेतत्त्वाने दिले जाणार आहे याचाही उल्लेख नाही. एकंदरीतच ठेकेदाराला पोसण्यासाठी बेकायदेशीर व मोघमपणे निविदा प्रसिद्ध केली असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने केली. त्रुटी दूर करून फेरनिविदा प्रक्रिया राबवण्याची मागणी करण्यात आली. तसेच गतवर्षी मनोरंजनात्मक खेळ चालकांनी वाटेल ते दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती. म्हणून मनोरंजन खेळ चालकांना भाविकांकडून निर्धारित दर घेण्याबाबत सक्ती करावी, अशी मागणीही मिरज सुधार समितीने केली. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काजी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, कार्यवाह झहीर मुजावर, शकील पिरजादे, रवींद्र बनसोडे, संतोष जेडगे आदी उपस्थित होते.
हजरत ख्वाजा शमना मीरा रहमतुल्लाह अलैह यांच्या उर्सासाठी मिरज हायस्कूलची मैदान हे भाडेतत्वाने देण्यासंदर्भात महानगरपालिकेने ठराव केलेला आहे. या महानगरपालिकेचा ठराव आणि त्यानंतर प्रसिद्ध झालेली निविदा याचा आम्ही मिरज सुधार समितीने बारकाईने अभ्यास केल्यानंतर आमच्या निदर्शनास आले की या संबंधित पाळण्यावाल्यांना किंवा ठेकेदारांना पोचण्यासाठीच ही निविदा प्रसिद्ध केली आहे का, असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. या निविदामध्ये मिरज हायस्कूलची मैदान किती चौरस मीटरचे देणार आहे त्या क्षेत्राचा उल्लेख या निविदामध्ये करण्यात आलेला नाही आहे किंवा त्याचबरोबर चतुर्सीमाचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला नाही आहे. त्याचबरोबर मिरज हायस्कूलची मैदान कोणत्या कारणासाठी दिलं जाणार आहे भाडेतत्वाने याचाही कुठं कुठे उल्लेख करण्यात आलेला नाही आहे. एखादी जागा कोणत्याही शासकीय यंत्रणेकडून भाड्याने द्यायचं असते तर त्या कोणत्या कारणासाठी दिलं जाते याचा प्रामुख्याने उल्लेख असतो. मात्र ह्या मिरज हायस्कूलची मैदानची निविदा संदर्भात कोणत्याही कोणत्या कारणासाठी उल्लेख केलेला नाही आहे. अतिशय.